आज करमाळा नगरपालिकेसमोर घंटानाद आंदोलन आपण करत आहोत. घंटानाद आंदोलन साहेब आम्ही यासाठी करत आहोत की करमाळा शहरामध्ये जवळपास सर्वच रस्त्यामध्ये खड्डे झालेले आहेत आणि त्या खड्ड्यामुळे वृद्ध नागरिकांना असन, लहान मुलांना असन, गाडी चालकाला असन अत्यंत त्रास होत आहे. त्यासाठी आपण नगरपालिकेच्या मार्फत शहरातील सर्व खड्डेमुक्त शहर करावं असं मी तुम्हाला शहरातील नागरिकांच्या वतीने विनंती करतो. तसेच दुसरा असणारा प्रश्न स्वच्छतेचा आहे साहेब, की करमाळा शहरातील स्वच्छता ही झालीच पाहिजे. करमाळा शहरामध्ये दररोज बीसी पावडरची फवारणी असेल, फिनेलची फवारणी असेल, ती फवारणी सकट शहरात नियमित प्रमाणे झालीच पाहिजे. यासाठी सकट तुम्हाला आज आम्ही त्याचं निवेदन देत आहोत. दुसरी गोष्ट, पाणी पुरवठ्याच्या बाबतीत आपले उजनी आता प्लस 50 प्लसच्या टक्क्याच्या पुढे चाललेली आहे, परंतु लाईटीच्या काही प्रॉब्लेममुळे करमाळा शहराला दररोज नियमित पाणी पुरवठा होत नाही. यासाठीही आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आषाढी एकादशी पूर्वी करमाळा शहरातून लाखो भाविक पंढरपूरला जातात आणि त्यांची गैरसोय शहरामध्ये होत आहे. हे गैरसोय न होण्यासाठी आपण शहर स्वच्छ ठेवलं पाहिजे. फिरते शौचालय शहरामध्ये ठेवले पाहिजेत आणि भाविकांना कुठल्या पद्धतीचा त्रास होणार नाही. त्यांना जाताना रस्त्यामध्ये खड्डा शहरामध्ये आडवा आला नाही पाहिजे. करमाळा शहराचं नाव तुम्हाला सांगतो त्यांच्या तोंडातून एक स्वच्छ निघलं पाहिजे, अशी जबाबदारी तुम्ही करमाळा शहराचे पालक म्हणून स्वीकारावी अशी मी विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करमाळा शहरामध्ये जे 50-60 वर्षापासून जे अतिक्रम घर आहेत त्यांचे भागात जाऊन त्यांचा सर्वे करून त्यांची घरपट्टी पाणीपट्टी आहे, परंतु त्यांचा सर्वे करून सिटी सर्वेमध्ये नोंद लावण्यात यावी आणि त्यांना भविष्यामध्ये घरकुल बेघर न राहिले पाहिजे, त्यांना घरकुल शासनाचं अनुदान मिळाले पाहिजे, यासाठी सकट आपण पाठपुरावा करावा एवढी विनंती करतो. आणि आज जे आंदोलन आहेत पोलीस प्रशासनाच्या एक सहकार्यातून आणि समजदारीपणाने आम्ही एक शांततेचं आंदोलन करत आहेत, याचा तुम्ही आमचा अंत पाहू नका. आणि शहराच्या वतीने तुम्हाला विनंती करतो की इथून पुढे शहरात रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे, शहराला रोज स्वच्छतेचे पावडर आसन, गटरी आसन हे स्वच्छता केले पाहिजेत, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबितो. आणि शहराच्या नागरिकाच्या वतीने साहेबांना आपण निवेदन देऊ. आणि दुसरी गोष्ट, आत्ताच इथे आल्यानंतर की नगरपालिकेची जी पाणीपट्टी जी आहे ते महिन्याला किंवा जास्तीत जास्त 2 महिन्याचं बिल आलं पाहिजे, पण 6-6 महिन्याचं जर बिल शहरातील नागरिकांना येत असेल तर 6 महिन्याचं बिल भरायचं कसं, याची सकट सोय तुम्ही केली पाहिजे.